टाटाच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट, पार्थ कंपनीचे पॅनल बसवण्यासाठी कास्तकारांवर दडपण. धक्कादायक प्रकार. शेतकऱ्यांना टाटा कंपनीचे सौर पॅनल देण्याचे आमिष दाखवून प्रत्यक्षात मात्र पार्थ या नवीन कंपनीचे निकृष्ट दर्जाचे पॅनल माथी मारण्याचा प्रकार समोर आला आहे. कंत्राटदारांच्या या मनमानीमुळे कास्तकार त्रस्त झाले असून त्यांनी महावितरण MSEBकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. मुख्य मुद्दे: ब्रँडच्या नावाने फसवणूक, पैसे टाटा कंपनीच्या नावावर घेतले आणि आता पार्थ कंपनीचे पॅनल बसवण्यासाठी दबाव टाकला जात आहे. शेतकऱ्यांवर दडपण, कंत्राटदार आणि दलालांकडून शेतकऱ्यांना धमकावून पार्थचेच पॅनल घेण्यास भाग पाडले जात असल्याचा आरोप. आक्रमक पवित्रा, आम्हाला टाटाचेच पॅनल द्या, अन्यथा काम करू देणार नाही, असा सज्जड दम शेतकऱ्यांनी दिला आहे. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या अशा कंत्राटदारांवर आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. News reporter Shankar Ghode.
Devendra Sadashiv Tambat, मी कास्तकार उंबरठा बाजार येथील आहे. अत्यल्पभूधारक कास्तकार असून माझी सोलर कंपनीने फसवणूक केलेली आहे. प्रशांत काळे काळे वाशिम येथील त्या माणसाने मला फोन केला आणि पोर्टलवरून माझं नाव कॉल करून मला सांगितलं की टाटा कंपनीचा सोलर माझ्याकडे आहे, तुम्ही घेऊ शकता. मग मी त्याला कॉल केला आणि परत सांगितलं की मला टाटा कंपनीचा पाहिजे. टाटा कंपनीचा सांगून माझी त्यांना फसवणूक केलेली आहे आणि मला पार्थ कंपनीचं मजबूर करून घ्यायला म्हणतो आहे. मी त्यांना कॅन्सल करून मागितलं तर नाही म्हणते आहे. जोरजबरीने मला पार्थ कंपनीचं सोलर घ्यायला सांगते आहेत आणि मी जेव्हा म्हटलं तेव्हा नाही म्हणत आहे ते. मला कॅन्सल करून पाहिजे तर नाही, होत नाही असं सांगत आहे आणि मला धोसा मारत आहे. मला न्याय पाहिजे आणि माझी फसवणूक करून याने, गरीब कास्तकाराची फसवणूक करून यांना मला जबरदस्ती पार्थ कंपनीचा घ्याच आणि चांगला आहे असं सांगत आहे. कुठलंही का कंप्लेंट करा, काही करा, होणार नाही असं सांगत आहे मला.